तीन जण घटना घडल्या तशा.
4 डेथ आहे जांबूच्या मागच्या 3 वर्षांनी, 4 वर्षांमध्ये आणि पिंपरखेडमध्ये मागच्या 3 वर्षात ही तिसरी डेड होणार.
मी स्वतः माझ्या 4 वेळा मला भेटला.
म्हणजे 7 तेवढ्या 10 किलोमीटरमध्ये,
मी मी यांनाही सांगितलं,
तुला पण येतं अलग अलग.
2 किलोमीटरमध्ये.
ज्या दिवशी गणपतीचं बसले होते मी त्या दिवशी यांना सांगितलं, वाघ दिसलाय, लागलेला वेळ होती 7ची.
केसकर साहेब, बऱ्याच ठिकाणी तुम्ही लावलेले पिंजरे, पिंजरा.
मीच कामाचे.
आताच आपण सगळ्यांनी पाहिलं, पिंपरखेड गावातील बोंबे कुटुंबियातील
5 वर्षाच्या.
5.5 वर्षाच्या मुलीवर बिबट्यानं प्राणघातक हल्ला केला, अगदी घराच्या बाहेर ओट्यावर आणि ओट्याच्या बाजूला असलेल्या ऊस शेतीमध्ये तिला आतमध्ये घेऊन गेले. आईवडिलांनी, आजोबांनी तिला जबड्यातून बाहेर काढलं आणि तातडीनं इथं रुग्णालयात आणलं, मंचर रुग्णालयामध्ये. त्यांच्या चुलत्यांनी मला फोन केला आपल्या पारगाव काठापूरपर्यंत येत असताना आणि मी इथं डॉक्टर्सशी बोलून सगळी व्यवस्था सगळी तयार केली. दुर्दैवानं डॉक्टरना हात लावायच्या अगोदरच त्या चिमुरड्या मुलीचा देहप्राण निघून गेलेला होता. ह्या घटना शिरूर तालुक्यातल्या त्या परिसरामध्ये जांबूत असेल, शरदवाडी असेल, पिंपरखेड असेल, काठापूर असेल, ह्या परिसरामध्ये ह्या घटना वारंवार होतात. मी स्वतः जांबूत गावातील 4 कुटुंबांना भेट देऊन पाहिलेलं आहे की 4 घटना झाल्या 2 वर्षामध्ये. पिंपरखेडमध्ये गेल्या 2-3 वर्षात ही तिसरी घटना आहे आणि वन खातं त्याच्यावर त्यांच्यापर्यंत जरी उपाययोजना करत असले तरी वरिष्ठ पातळीवरून, विशेष करून केंद्रातून याच्यावर काहीतरी कायमचा तोडगा निघाला पाहिजे. दुर्दैवानं तसं काही निघताना दिसत नाही. अनेक बैठका झाल्या, अनेक चर्चा झाल्या. एकतर नसबंदी हा त्याच्यावरचा सगळ्यात मोठा उपाय आहे, त्याला शासनाचा कायदा मान्यता देत नाही, म्हणून ह्या वारंवार घटना होत राहतील आणि आम्ही ते सहन करायचं हे चालणार नाही. त्याला कुठंतरी आपण गांभीर्यानं घेतलं पाहिजे. मी उद्या परवा कलेक्टर आणि या सगळ्यांच्या बरोबर ही बैठक लावू आदरणीय वळसे पाटील यांच्या साथीनं आणि त्याच्यावर तोडगा काढू.
हा, पण दादा काय झालंय, बिबट्याचे हल्ले होतात, वन खाते प्रयत्न करत आहे, परंतु ठोस उपाययोजना होत नाही आणि मग आता
हां, ठोस उपाययोजना याच्यासाठी नसबंदी हा एकमेव पर्याय आहे, जे केंद्र शासनाच्या कायद्यामध्ये ते बसत नाही, त्यामुळे ते करत नाही. आम्ही आता बिबट्याची संख्या ह्या जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर परिसरामध्ये नाही म्हटलं तरी हजाराच्या आसपास गेलेली आहे आणि त्याचा बंदोबस्त नाही झाला तर लोकांना इथं जगणं कठीण होईल अशी ही गोष्ट आहे.
दुसरा पर्याय काय, आता सेन्सर वगैरे मागवलेत, काही ठिकाणी सेन्सर लावलेत, ते सेन्सरची संख्या जर जास्त असली तर त्याचा फायदा होईल असं मला वाटतं.
हां, वाटतं. पण आता दिवसेंदिवस काय झालं, शेतीची कामं ठप्प झालेत, कारण काल जुन्नर तालुक्यात काही घटना घडल्यात, शिरूरमध्ये झालेत.
सगळे शेतकरी आता घरातून बाहेर पडायला मागत नाही. खूप मोठी भीतीचं वातावरण इथं पसरलेलं आहे.
आणि याबाबत हा विषय एवढा गांभीर्याने आहे का, म्हणजे आता तुम्ही तातडीने माहिती मिळाली, आली, भेट दिली, परंतु विद्यमान खासदार याबाबत काहीच आवाज उठवत नाही, काय मत आहे तुमचं?
आता तो त्यांचा विषय आहे, मी माझ्या पद्धतीने मी उठवतो आहे. त्यामुळे विद्यमानचा
नाही, तुम्ही उठवताय, परंतु हा केंद्राशी निगडीत विषय असल्यामुळं
केंद्राशी निगडीत असला तरी त्यांनी उठवावा, नाही उठवलं तर मी आहेच.
आहेच आहे. ठीक आहे, ओके.
हां.